Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चौकात येताच वाहनधारकांची उडते भंबेरी. विट्यात पोलीस का देतायत गुलाबाचं फूल? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा शहरात दुचाकीस्वार येताच त्यांची मोठी भंबेरी उडते. जे वाहतुकीचे नियम पाळत नाहीत अशा वाहनधारकांवर पोलीस कारवाई करत असून जे नियम पाळतायत त्यांचा सन्मान म्हणून त्यांना गुलाब पुष्प दिलं जात आहे. आज विटा शहरातील प्रमुख चौकातच वाहतूक विभागाच्या वतीनं वाहतूक सप्ताह राबवण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक बजरंग झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जे वाहनधारक हेल्मेट घालून वाहन चालवतात त्यांना गुलाब पुष्प देण्यात आलं. यावेळी पोलीस मित्र अजित जाधव व वाहतूक विभागाचे पोलीस उपस्थित होते. परंतु या अचानकच राबवलेल्या उपक्रमानं वाहनधारकांची मात्र भंबेरी उडावली होती.
रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे आणि त्या अनुषंगाने विटा वाहतूक शाखा आणि आपले सामाजिक कार्यकर्ते यांच्या मार्फत आज छत्रपती शिवाजी चौक विटा येथे ज्या मोटरसायकलवाले हेल्मेट परिधान करून मोटरसायकल चालवत होते त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं अभिनंदन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि आमची वाहतूक शाखेमार्फत सर सर्व जनतेला हीच विनंती आहे की मोटरसायकल चालवताना हेल्मेट हे कंपल्सरी सर्वांनी वापरलं पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी सक्ती करण्याची वाट न बघता स्वतःहून जर ह्या गोष्टी केल्या तर अपघातामध्ये होणारे जे मृत्यूचे प्रमाण आहे मोटरसायकल अपघातामध्ये ते कमी होण्यास या गोष्टीची मदत होईल. हा संदेश सर्व जनतेपर्यंत जावा याकरता आज आम्ही गुलाब पुष्प देऊन मोटरसायकल जे हेल्मेट प्रदान केले आहेत त्यांचा थोडक्यात सत्कार केलेला आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.